श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, लवकरच अक्षय तृतीया येत आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्की काय करावं आणि काय करू नये याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक असलेला दिवस म्हणजे अक्षय तृतीयेचा दिवस. यंदा ही अक्षय तृतीया आलेली आहे 30 एप्रिलला. अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्की कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नयेत, त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी असे कुठले उपाय करावे ज्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी येईल, कुठल्या देवतेची पूजा करावी, अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्या वस्तूंची खरेदी करावी, अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणती कार्य आवर्जून केली पाहिजे ज्यामुळे घरातल्यांची प्रगती होते, घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. मराठी वर्षामध्ये विविध प्रकारचे सण, उत्सव, व्रत वैकल्ये साजरी केली जातात. भारतीय संस्कृती आणि परंपरा यातील सण, उत्सव आणि व्रत ही केवळ धार्मिक किंवा मग सांस्कृतिकदृष्ट्या नाही तर वैज्ञानिक आणि आरोग्याच्या दृष्टीनेही महत्त्वाची मानली गेली आहेत. 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक असलेला अक्षय तृतीयेचा दिवस विशेष आहे. अक्षय म्हणजे काय? कधीही ज्याचा क्षय होत नाही. या दिवशी जप, होम, दान इत्यादी तुम्ही गोष्टी केल्यात तर त्याचं पुण्य अक्षय असतं, जे कधीही संपत नाही. असं म्हटलं जातं की याच तिथीला परशुराम तिथी असंही म्हणतात. या दिवशी अन्नपूर्णा मातेची जयंती असते, नरनारायण जयंती असते, परशुराम जयंती असते, बसवेश्वर जयंती तसंच हयग्रीव जयंतीसुद्धा असते. म्हणजेच हा दिवस किती खास आहे यावरून आपल्या लक्षात येतच आहे. या दिवशी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी विशेष पूजा केली जाते. भगवान श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात की या तिथीला केलेलं दान, हवन तसंच देव आणि पितर यांच्याप्रती केलेलं कार्य कधीही व्यर्थ जात नाही. अक्षय तृतीयेला जैन धर्मामध्ये सुद्धा महत्त्व आहे. जैन धर्मामध्ये या दिवशी व्रत करण्याचं महत्त्व आहे. ऋषभदेव यांनी पूर्णत्व प्राप्त करण्यासाठी एक वर्षाच्या काळामध्ये अन्न पाणी ग्रहण केलं नव्हतं. व्रत समाप्तीनंतर त्यांनी हस्तिनापूरच्या श्रेयांस नामक राजाकडे उसाच्या रसाचे प्राशन केले आणि त्यानंतर त्या राजाच्या राज्यात धनधान्यासाठी कधीही क्षय पडला नाही. त्यामुळेच अक्षय तृतीयेस इक्षुतृतीया असंही म्हटलं जातं. या तिथीला केलेलं दान अक्षय असतं. विष्णूंची माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी पाण्याने भरलेला घडा दान करावा, तसंच उन्हासाठी छत्री आणि पायात घालायचे जोडेसुद्धा गोरगरिबांना दान करावे असं म्हटलं जातं. सूर्यवंशातील भागीरथी राजाने या दिवशी पृथ्वीवर भागीरथी म्हणजेच गंगा आणली अशी सुद्धा कथा आहे. अक्षय तृतीयेला दान करावं असा जो संकेत आहे तो परंपरागत आपल्याकडे पाळला जातो. या दिवशी केलेल्या दानाचं महापुण्य सांगणाऱ्या ज्या कथा पुराणामध्ये वर्णन करण्यात आले आहे त्या माणसाच्या मनात दान करण्याची भावना निर्माण व्हावी, रुजावी या हेतूने सांगितलेले आहेत. या सणाच्या निमित्ताने दानाचं आणि त्यागाचं महत्त्व बिंबवण्याचा प्रयत्न सर्व धर्मांनीच केलेला आढळतो. आता अक्षय तृतीयेला कृतयुग संपून गेलं, युगाची सुरुवात झाली असंही म्हणतात. या दिवशी कृषी संस्कृतीचा पालक म्हणून बलरामाची पूजा होते. या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभ कार्याचं फळ अक्षय म्हणजेच कधी न संपणारं असतं. म्हणूनच तर या दिवशी घरात नवीन वस्तू घेणं, मोठे आर्थिक व्यवहार करणं, शुभ कामं करणं या गोष्टी केल्या जातात. महर्षी व्यास यांनी महाभारत ग्रंथाची रचनासुद्धा याच दिवशी करायला सुरुवात केली. ही आता भविष्य पुराणामध्ये सुद्धा अक्षय तृतीयेबद्दल काहीतरी सांगितलंय, ते काय आहे? एका सदाचारणी दानधर्म करणारा व्यापारी होता. दुर्दैवाने त्याचा पडता काळ सुरू झाला. व्यापाऱ्याची स्थिती हालाकीची झाली, दारिद्र्य आलं. त्याला कुणीतरी अक्षय तृतीयेचा महिमा सांगितला. पुढे अक्षय तृतीयेच्या दिवशी त्याने यथाशक्ती दानधर्म केला आणि त्या बळावर पुढील जन्मी तो मोठा राजा झाला. खूप यज्ञ त्याने केले, राज्य सुख उपभोगले, पण अक्षय तृतीयेला त्याने केलेलं पुण्य कधीही क्षय पावलं नाही, ते अक्षय टिकलं. अशी कथा भविष्य पुराणात सुद्धा आहे. वैशाख महिन्यातील तृतीयेला चंदन मिश्रित पाणी प्या आणि मोदकाच्या दानाने ब्रह्म तसेच सगळे देवताही प्रसन्न होतात. या दिवशी तुम्ही अन्न, वस्त्र, सोनं तसंच पाण्याचं दान केल्याने अक्षय फळाची प्राप्ती होते. या दिवशी जे काही दान केलं जातं ते अक्षय आणि दान करणाऱ्याला सूर्यलोकाची प्राप्ती करून देणारं असतं. या दिवशी जो उपवास करतो तो सुख समृद्धीचा धनी होतो, अशी सुद्धा मान्यता आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान कुठल्या कुठल्या गोष्टींचं करावं या संदर्भातला व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही तो बघू शकता. अक्षय तृतीयेच्या तिथीचं महत्त्व आता लक्षात आलंच असेल. आपण काही पुराणांचा सुद्धा संदर्भ बघितला ज्यामध्ये अक्षय तृतीयेच्या तिथीचं वर्णन करण्यात आलेलं आहे आणि दानाचं महत्त्व सांगण्यात आलेलं आहे. अक्षय तृतीया 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक आहे. याचं कारण म्हणजे याच दिवशी त्रेतायुगाला प्रारंभ झाला होता. या दिवसाने एका कलहाचा अंत आणि दुसऱ्या नव्या युगाची सुरुवात अशी संधी साधलेला हा काळ आहे. त्यामुळेच अक्षय तृतीया या संपूर्ण दिवसाला महत्त्व आहे, कारण हा संपूर्ण दिवसच एक मुहूर्त असतो. मुहूर्त खरं तर एका क्षणाने साधलेला असतो, तरी संधिकालामुळे त्याचा परिणाम 24 तासांपर्यंत कार्यरत असल्याने तो संपूर्ण दिवसच शुभ मानला जातो आणि म्हणूनच अक्षय तृतीयेला 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. आता बघूया अक्षय तृतीयेबद्दल भगवान श्रीकृष्णांनी धर्मराजाला काय सांगितलं. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे युधिष्ठिरा, या तिथीला केलेलं दान हवन क्षयाला जात नाही, म्हणूनच या तिथीला ऋषीमुनींनी अक्षय तृतीया असं म्हटलं आहे. देव आणि पितर यांना उद्देशून या तिथीला जे कर्म केले जातात ते सर्व अक्षय अर्थातच अविनाशी. अक्षय म्हणजे ज्यांना कधीही नाश होत नाही असं. त्यामुळे या दिवशी दान करायला सांगितलेलं आहे. या दिवशी केलेल्या दानातून पुष्कळ पुण्यफळ मिळत असतं आणि त्याच्यामुळे जीवाने पूर्वी केलेलं पापसुद्धा कमी होत असतं आणि त्याच्या पुण्यसुद्धा वाढतं. एखाद्या जीवाचे पूर्वीचे चांगले कर्म असल्यास किंवा पुण्याचा साठा असल्यास त्याला त्याचा खूप चांगला फायदा होतो. आता बघा, पहिला प्रकार आहे धनाचं दान करणं. धनाचं दान करणं म्हणजे तुम्ही कुणाला आर्थिक मदत करू शकता. आता ही आर्थिक मदत वेगवेगळ्या प्रकारची असते आणि त्यामुळे त्याचे परिणामसुद्धा वेगवेगळे होत असतात. तुम्ही एखाद्या गरिबाला दान करू शकता किंवा अशी एखादी संस्था जी राष्ट्रासाठी कार्य करते, अशी एखादी संस्था जी धर्मासाठी कार्य करते, अशा व्यक्तींना सुद्धा तुम्ही हे दान करू शकता. दुसरं दान आहे मनाचं दान. अक्षय तृतीयेच्या दिवशी कुलदेवतेचा जप करावा. कुलदेवतेच्या उपासनेमध्ये स्वतःला मग्न ठेवावं. आपल्या सद्गुरूंच्या मंत्राचा जप करावा. दिवसभर उपासना, साधना आणि ध्यान करावं. त्यामुळे मनाचं दान होतं. अर्थात मनाला दिवसभर ईश्वरचरणी लावावं. आणखीन एक प्रकारचं दान अक्षय तृतीयेला आवर्जून आवर्जून करावं, ते म्हणजे उदककुंभाचं दान. पण उदककुंभ दान करणं म्हणजे नक्की काय, तर मातीचा एक छोटा माठ, पाण्याने भरलेला माठ दान करणं. त्यामध्ये एक सुपारी टाकायची आणि तो माठ ब्राह्मणाला दान करायचा. त्यामुळे काय होतं, तर त्यामुळे पितृऋणातून आपल्याला मुक्ती मिळते. पितृदोष असेल तर त्याच्यातून मुक्ती मिळते. पितरांसाठी या प्रकारचं दान केलं जातं. तुमचा जर या गोष्टींवर विश्वास नसेल तर कमीत कमी हे तर तुम्ही मान्य कराल की एप्रिलचा उन्हाळा आहे, उष्माघाताने लोक मरतायत. मग अशा वेळी एखाद्या ठिकाणी गरिबांसाठी पानपोईची सोय करा. त्यांना माठातलं थंड पाणी प्यायला मिळेल अशी सोय करा. प्राण्यांसाठी आणि पक्ष्यांसाठी पाणी ठेवा. या प्रकारच्या दानाचं सुद्धा पुण्य तुम्हाला अक्षय मिळेल. याशिवाय तुम्ही गोरगरिबांना उन्हापासून रक्षण करणाऱ्या गोष्टी दान करू शकता, जसं की छत्री, चपला, त्याचबरोबर एखादी उपाशी असणारी व्यक्ती तिच्यासाठी धनधान्याची सुद्धा सोय करू शकता. अक्षय तृतीयेला तुम्हाला जमेल तसं दान मात्र तुम्ही करा, त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये निश्चितच बदल घडून येतील. आता अक्षय तृतीयेला कोणत्या गोष्टी करू नयेत, कोणत्या गोष्टी कराव्यात? अक्षय तृतीया मांस आणि मदिरा यांचं सेवन करू नये. त्याचबरोबर खोटे बोलू नये, कुणालाही फसवू नये. त्याचबरोबर घरामध्ये वादविवाद, भांडणं करू नये. अक्षय तृतीयेला लक्ष्मीपूजन अवश्य करावं किंवा माता लक्ष्मीची एखाद्या मंत्राचा जप अवश्य करावा. माता लक्ष्मीच्या एखाद्या स्तोत्राचं पठण करावं. त्यामुळे माता लक्ष्मीची पूजासुद्धा आपल्याला त्या पूजेचं सुद्धा फळ जे आहे ते प्राप्त होतं. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.